चक्र भरायला सुरुवात करताय. पाहुणे पण आले बरेचसे. दीदींची वाट बघतोय पण ते काय अजून आलेले नाही. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आरोग्याचा जाव ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया. आम्ही सकाळी सर्व छान छान रेडी झालेलो आहे, पटपट आवरतोय कारण आपल्याला जायचं आहे नाशिकला. नाशिकला आहे चक्रपूजा. 10 वाजत आलेले, पटकन आवरायचा प्रयत्न करतोय. आज आहे आठवी माळ आणि रंग आहे मोरपंखी, तर त्या कलरची साडी घातलेली मी. आणि पेपरही आलेले आहे, पण पेपर वाचायला आता वेळ नाही. पण पेपरमध्ये छान अशी शिकवण आलेली. आज 10 मिनिटे शांत बसा, ध्यान करा आणि मनातील जो गोंधळ आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करा. पण आज आपल्याला शक्य होतं 10 मिनिटं शांत बसणं शक्य होणार नाही. आणि आजचा विचार आहे शुद्धता हीच खरी शक्ती. आणि चला आता पेपर बाजूला ठेवू किंवा मग बॅगमध्ये टाकून घेते, म्हणजे मग जसा वेळ मिळेल तसं ज्याला वाचायचं ते वाचतील. आणि इकडे टिफिन पण पॅक करून घेतलेला आहे. सकाळी सकाळी डबा बनवून घेतला कारण आता जेवण करायला पण वेळ नाही. मग तिथे जाऊन जेवू किंवा मग मुलांना जर भूक लागली तर बसमध्ये जेवतील. आज जायचं आहे लाल परीने जायचं ठरलेलं आहे, त्याच्यामुळे एकाच बॅगमध्ये सर्व सामान आता भरते मी. डबा बनवून घेतलेला कोरडी मस्त कुरडई कांदा आणि पोळ्या बनवून घेतलेला आहे आणि पेपर वगैरे पण घेतलेले आहे आपल्याला. आणि पूजेचं साहित्य पण सासूबाईंनी आणायला सांगितलं होतं, ते पण पुरुष पप्पा कालच घेऊन आलेले. आणि आता जाताना फक्त फ्रेश फुलं घ्यायचे बाकी आहे, तर तेही घेऊ. आणि पाऊस वाटला तर एक छत्री, आपली पर्स, अशी काहीशी आता ही बॅग पॅक केलेली आहे आणि पटपट आवरत आहे. प्रतीक दादा आता फक्त शूज वगैरे घालायचे, सॉक्स वगैरे घालता येते आणि लगेच निघूया कारण वेळ झाला आहे, 10 वाजत आलेले जवळपास. आणि चला आता जसा जसा प्रवास होईल आणि जसं जसं शूट करण्याचा प्रयत्न करेल मी आणि जसं शूट होईल तसं तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेल, कारण धावपळ असणार आहे. मग जसे जमेल तसं शूट घेईल आणि तुमच्यासोबत मी चक्रपूजेचा व्हिडिओ नक्कीच शेअर करेल. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा तुम्ही, खूप छान व्हिडिओ असणार आहे.
जाऊन आली ती पण.
हे बघा मानसी पण आता शाळेत जायसाठी तयार झालेली आहे, पण तिची गाडी काय आलेली नाही स्कूलची.
आणि तिचा 11 वाजता क्लास आहे, 10:45 वाजले.
आणि पूर्वा दिदी रेडी आहे. आम्ही लेडीज असून तयार झालेलो आहे आणि ते दोघं अजून त्यांचं चाललंच आहे. अरे चला पटकन. हे फुल पाय किती छान आले, वा वा वा.
2-3 दिवसापासून असंच.
हे सर्वच जर फुलं असे आले तर आपल्याला बाहेरून फुलं घ्यायची सुद्धा गरज नाही. आणि आपला झेंडूचा बाग दाखवू चल.
बाहेर झेंडू आहे.
बघा आपला पण झेंडूचा बाग किती छान बहरलाय बघा. सर्व कॉलनीतल्या बायका इथून झेंडूचे फुलं घेऊन जात आहे. खूप छान असा सर्वच दाट झालेला आहे. इकडच्या सकाळच्या वेळेमध्ये घेऊन जाता ज्याला हवे ते. पण हे छोटे छोटे फुलं आहे, आपल्याला थोडेसे पूजेसाठी मोठे फुलं लागताय ना, तर मग आपण आता बाहेरूनच विकत घेऊ. तर चला आता फायनली निघालो आम्ही.
चला, व्यापारी नाही येणार आहे माल घ्यायला, चला.
चला चला चला, <laughs> बसने जायचं आहे, टू व्हीलरने जाऊ आणि पंपावर लावू गाडी.
झेंडूचा बाग मध्ये.
अशी छान तयारी केलेली बघा यांनी पण. फुलं घेतोय आपण पूजेसाठी, फुलं लागताय ना आपल्याला. फार किती छान छान. हो टाका टाका.
हे बघा फुलं घेतले आपण, आता निघूया.
त्याची खरेदी करू राहिले.
इथं गाडी लावून दिली आपण आता आणि इथून मग आपण लालपरीने जाणार आहे. सकाळी सकाळी हे बघा पंपावर भरपूर अशी गर्दी आहे, कारण रेणुका मातेला दर्शनासाठी जातात ना भाविक भक्त सकाळपासून. आणि आज तर आठवी माळ आहे, त्याच्यामुळे रेणुका मातेला तर भरपूर अशी गर्दी राहील. आणि हे बघा रस्त्यावर पण भरपूर गर्दी आहे. आणि आपण आता नाशिकला चाललेलो आहे चक्रपूजेसाठी. काल आपण देवीला गेलेलो पण व्हिडिओ काही एडिट झाला नाही, त्याच्यामुळे टाकता आलेला नाही आहे. तो नंतर कधीतरी मी तुमच्यासोबत शेअर करेलच. हे बघा भरपूर गर्दी आहे आणि आपण आता बस आलेली आहे.
आलेली आहे ती आयशर कंपनीची
हा,
नवीन ऐका, नांदुरीकडे, नांदुरीकडे वणीला चालली.
मागून आली आहे ही अशोक लेलँड.
वणीला चालली पाहिजे बस
हा, जायचे आपल्याला घेऊन.
चला जाऊ.
लालपरी.
आहे ना इकडे.
तर चला आपण आता बस आली की बसू आणि जाऊया. हे बघा तर चला आपण आता लालपरीमध्ये बसलेलो आहे. पाठीमागचा सीट भेटलेला आहे आपल्याला. हे बघा हे दोघं इकडे बसले आणि आम्ही दोघी इकडे बसलेलो आहे. तिकीट पण काढलेलं आहे आणि आता हा हा हे बघा रिलॅक्स मध्ये झोपले. आणि चला आपला आता लालपरीचा प्रवास चालू झालेला आहे. छान बस आहे. जत्रा हॉटेल स्टॉपवर आता आपण उतरलो इथे. हे बघा छान असा आपला सुखरूप प्रवास झाला. लालपरीने आपल्याला इथे स्टॉपवर सोडलाय आणि आपण आता घरी जाऊया. त्या मानाने झटपट आलेलो आपण, कारण डायरेक्टच गाडी होती ना, जास्त टाइमपास काय झाला नाही.
हायवे पिंपळगावला बाहेर उतरायचं, ओझर घेतलंच नव्हतं.
हो नाही, हो एकदम छान.
नाशिक तर बळजबरी घेतलं नाही का, रावेर होती लांबून नाशिक होती.
हो
11:10ला आपण गाडीत बसतो, 12:05ला.
हो हो
हा, चार चाकी आणली असेल टोल नाका भरा रे, थांबा रे.
हो, जास्ती टाइमपास पण होतो आणि पैसे पण जास्त खर्च होता. तर चला आपला मस्त असा प्रवास झालाय. आपण आता जत्रा हॉटेल स्टॉपवर उतरलोय आणि वॉक करत आता घरी चाललोय. जवळच आहे, फार लांब नाही आपलं घर, त्याच्यामुळे मग काही रिक्षा करायची गरज नाही. आणि पायी पायी आता जाऊया आणि मग पुढचंही दाखवते काय काय असणार आहे ते. अजून स्वयंपाक वगैरे राहणार आहे, सुरुवात करूया. आणि आता गेल्यावर तर जेवण करायचं आहे अगोदर. घरी आपण डबा बनवलेला पण तेवढा वेळ नव्हता जेवण करायला, मग इकडे येऊन जेवण करू. इथंही बनवून जेवण केलं असतं पण मग आल्यावर परत बनवायचं आणि मग जेवायचं. यांचं सर्वांचं आवरेपर्यंत मी डबा तयार करून घेतलाय आणि आपण आता घरी जाऊन मस्त जेवण करू पहिले. आता भूक लागली, भरपूर वेळ झालाय.
चाललंय.
हे बघा ते दोघं पण चाललंय. भूक लागली, घरी जाऊन एकदा जेवण करू आणि मग पुढचं काम होईल आता. हे बघा मोठमोठाल्या बिल्डिंग.
पोचलो. चला आजी बाबाचं रिॲक्शन पाहू आता कसं आहे.
बाबूजी.
अरे वा, चष्मा लावून क्या बात.
बाबांनी चष्मा लावलेला आहे का?
हो हो.
काय म्हणता, बरं आहे का?
हा.
जेवण केलं?
बर बर.
झोप झाली का? नाही ना?
टीव्ही कावर बंद आहे आज? टीव्ही नाही पाहायचा? बरं बरं, हा लावतो नंतर, लावतो लावतो.
बरी तब्येत?
हा.
एकदम भारी काम आहे. गोळ्या बिळ्या घेतल्या ना?
हा.
करा मग आराम करा. हे बघा, हे आपलं देवघर आणि इकडे घट बसलेले आणि हा इथे घटाचा दिवा.
तिथे दुकानात गाडी मोठी झाली पुढच्या बाजूने. 8:30ला उठून आणि मी दुकानाकडे गेलो तर झेशीने पोखरून पोखरून पुढचं हे टायर का खड्ड्यात गेलं.
तर चला आपण आता अगोदर आता जेवण करू.
पांडुरंग विठ्ठल हरी. चला.
तर चला आपण आता जेवण करू. जी आपण डब्यात भाजी आणली ती गरम करून घेतली थोडीशी, कारण आता थंड झाली, वातावरण एक तर थंड आहे. घ्या,
धन्यवाद.
कुरडई कांदा बनवलेला आहे मस्त. चला, खूप छान अशा पुरणपोळ्या चाललेल्या आहे. शेजारच्या गायकवाड मावशी पुरणपोळ्या करायला एक्सपर्ट आहे, त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन कमी आहे आपल्याला. पुरणपोळ्या त्या खूप छान बनवतात, मग त्यांनाच पुरणपोळ्या बनवायला लावलेलं आहे. आणि बाकीचे बघा असं चाललेलं आहे, एक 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 आवरतोय आता. आता जवळपास 3 वाजले, हां 3 वाजत आलेले आहे. आपल्याला 7 वाजेपर्यंत सर्व रेडी पाहिजे पूजेपर्यंत. तर असं चाललंय आवरायचं काम आपल्याला आता. तर इकडे माझं भज्यांचं पीठ भिजवायचं काम चालू आहे आणि तिकडे अक्का आता पुरणपोळी करताय. गायकवाड मावशींनीच केल्या भरपूर पोळ्या आणि आता आम्ही 2-2 4-4 आता तिघी पण करतोय. अक्का करतील थोड्याशा, नंतर पुरा दिदीला पण बनवून बघायचे आहे आणि नंतर मी पण करेल. तर काहीसा आपला असा स्वयंपाक चालू आहे आता एक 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 एक. आणि आता चहाची पण वेळ झालेली आहे, एक बाजूने चहा पण बनवायचा आहे. तर पूर्वा बनवणार आहे चहा?
हो.
पूर्वा दिदी चहा बनवेल एक बाजूने. मग एक एक आवरतोय. दिवे पण वाफवून ठेवलेले आहे. आणि हे बघा इकडे खीर पण केलेली, खीर दाखवूया, खीर पण रेडी आहे. भरपूरसा स्वयंपाक झालेला आहे आणि काही चालू आहे. जसं जसं आता एक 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 करून आणि बाजूला ठेवायचं, कारण मोठा स्वयंपाक असतो ना तर वेळ पण लागतो. आणि सर्व रेडी करायला तर एक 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 स्वयंपाक आपला असं चालू आहे. भजे तळायचे राहतील, भजे शेवटी जेव्हा माणसं जेवायला बसतात ना त्यावेळेला गरम गरम तळायचे, पण कुरड्या तळून घेऊ आणि नैवेद्यापुरते थोडेसे भजे तळून घेऊ आपण. आणि बाकी स्वयंपाक सर्व रेडी करून नैवेद्य भरून घेऊ. हे बघा इकडे आपला चहा तयार झालेला आहे आणि इकडे आपला कलाकार तयार होतोय. आजीने जसं बनवलं तसंच बनवून बघायचं आहे. तर ते बघा स्टाईल तर बघा ना एकदम. आणि दादूचं चाललंय काय काय बनवताय काय काय करताय मला बघू द्या. येऊन येऊन बघतोय काय झालंय काय नाही. असं आपले आता मस्त स्वयंपाक चालू आहे. सर्व मुलं पण त्या स्वयंपाकाचा एन्जॉय घेत घेत आणि मस्त स्वयंपाक दिवसभर चालू असतो आपला.
आपल्या पूर्वा दीदीची पोळी बघा किती छान तयार झालेली आहे. हे बघा अशा छान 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 पुरणपोळ्या बनवते ती.
टम्म अशी फुगली टम्म.
टम्म अशी फुगली अशी म्हणते ती. तर चला आता चहा कोणाकोणाला प्यायचा आहे?
सगळ्यांना.
सगळ्यांना. जवळपास आता पुरणपोळीचा घाट आवरत आलेला आहे. हे बघा कुरडया तळून घेतलेल्या आहे. हे बघा किती सुंदर फुलले आहे. आणि इकडे नागलीचे पापड पण तळून घेतलेले. आणि आपण आता त्या तेलामध्ये नैवेद्यापुरते भजे तळून घेऊ आणि मग नंतर गरम गरम माणसं जेवायला बसले की त्यावेळेला मग कांदा टाकून तळू. आता असे प्लेनच तळते. हे बघा ते पण पीठ छान तयार झालेले. आता भजे तळून घेते लगेच छोटे छोटे जरा. असं काहीसा आपला मस्त स्वयंपाक चालू आहे. आपला इकडे अखंड दिवा चालू आहे आणि इकडे घट आणि आपली पूर्वा दिदी इथे मस्त रांगोळी काढते देवघराच्या आजूबाजूने. आणि मग आपल्याला इथे असं व्यवस्थित स्वच्छ करून गोमित्राने हे करून आणि मग चक्र भरायचे तिथे. आणि हे दिवे पण वाफवून ठेवलेले, वाती लावून तेल सर्व व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. इकडे छान अशी साराला फोडणी दिलेली आहे. मस्त असा सार तयार आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात करावा लागतो. आणि इकडे खीर पण तयार आहे. आणि वेळेला जेवायच्या वेळेला परत थोडी थोडी गरम करून घेऊ आपण. आणि इकडे नैवेद्यासाठी थोडेसे भजे काढून घेतलेले आहे. आणि नंतर मग कांदा वगैरे टाकून आणि छान बनवू मस्त. हे बघा तरी किती छान आलेली साराला. घरगुती मसाला आहे मस्त. तर हे बघा स्वयंपाक झाला आहे आपला. आणि आपण आता किचन पण साफसफाई करून घेतला आहे. आणि मग नंतर जेवायच्या वेळेला सर्व मग गरम करून आणि जेवायला वाढायला लागेल.
हे घालू का गं?
हे बघा आजी साडीची तयारी करताय, कोणती घालायची.
हा घाल.
हा कलर पण आहे ना आज, मोरपंखी कलर आहे, मग छान दिसत.
हा ना, म्हणूनच मग. हा.
आणि इकडे आपण आता पूजेसाठी तांदूळ आणि अख्खे उडीद लागतात ना, ते पण आता काढून घेऊ प्लेटमध्ये. सर्व पूजेचं साहित्य एक ठिकाणी करून घेऊ. मग पुरुष पप्पा वेळेवर बरोबर त्याला हळदी कुंकू वगैरे लावतात ते बरोबर करून घेतील सर्व. तिथे सर्व एक एक वस्तू नेऊन ठेवू आपण आता. अशी एक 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 तयारी चालली आहे. आता आम्ही पण स्वच्छ हातपाय वगैरे धुवून तयारी करून घेतो. मग पाहुणे पण येतील आणि मग चक्र भरायला सुरुवात होईल. हे बघा छान अशी रांगोळी पण काढली आपल्या पूर्वा दिदीने आणि सर्वच तयारी झालेली आहे आपली. नैवेद्य भरून ठेवलेले आहे आपण सर्व, 11 नैवेद्य लागतं याला. आणि इकडे आता पुरज पप्पा चक्र भरायला सुरुवात करताय.
हो.
पाहुणे पण आले बरेचसे, दीदींची वाट बघतोय पण ते काय अजून आलेले नाही. तर मग इकडे थोडी थोडी जी पूर्वतयारी राहते ती करून घेत आहे पुरज पप्पा. आणि इकडे नंतर आपल्याला आरतीसाठी ताट लागेल, तेही रेडी करून ठेवलेलं आहे मी.
रेणुका माता की जय, तुळजाभवानी माता की जय,
साधी भोळी मनोभावे आपली अशी पूजा चालू आहे.
सप्तशृंगी माता की जय, सप्तशृंगी माता की जय.
चला चला चला
<laughs> चला आता सर्वांनी या एकेकाने इकडे आता.